Hey guys, welcome to our new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये चला आपण लग्न अटेंड करणार आहे आणि लग्न एकदम निवांत झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण एन्जॉय नक्कीच करा. आणि एवढ्या काही क्लिप नाही, त्याच्यामुळे जेवढं काही शूट करता आलं तेवढं मी घेतले. तर इथं नवरदेव मस्त रेडी होत होता. मस्तपैकी लग्न वगैरे पार पडलं. लग्न वगैरे पार पाडलं, घरी आलो आणि त्याच्यानंतर पहिले चेंज केलं. चेंज केलं केलं आम्ही सीधा वावरात आलो आणि वावरात आल्यानंतर ज्याला कामं होती त्याने त्यांची कामं करून घेतली. बाकी सगळी फेरफटका मारायलाच होती चिल्लर पार्टी. आणि मस्त फिरून वगैरे घेतलं. आणि एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की जे त्या वेळेत जी गोष्ट भेटते तेव्हा आपल्याला किंमत नसते, हे खरं आहे. कारण आम्ही लहानपणी यायचो ना तेव्हा आमच्याकडे भरपूर वेळ असायचा, पण असं इकडं रानात वगैरे आलं की करमत नसायचं किंवा नको नकोसं व्हायचं. पण आता इकडंच येऊन असं निवांत पीसफुल वातावरण भेटतं ना की असं वाटतं इथून जायलाच नाही पाहिजे, असं एकदम करमून जातं. पण आता काय होतं की वेळ नसतो आणि आता आपल्या पाठीमागे जबाबदाऱ्या, ज्याला त्याला आपापलं सगळं वाढवून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे तेच निस्तरता निस्तरता नाकी नऊ येतं आणि त्यातून असं स्पेशली थोडासा टाईम भेटला तरी त्यातच समाधान भेटतं. पण ज्यावेळेस वेळ होता त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीची किंमत नव्हती, हे तरी आता कळलं. त्यानंतर घरी आल्यानंतर मस्त झोका वगैरे खेळलं, तर अवधूतने पण झोका वगैरे एन्जॉय केला. त्यानंतर संध्याकाळचा प्लॅनिंग वेगळाच होता, ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच. आणि लग्नाचं काही मला एवढं शूट घेताच आलं नाही, कारण जेवढं होतं, जेवढं करता आलं तेवढं मी केलं, कारण सगळे पाहुणे रावळे होते, त्याच्यामुळे ह्याच्या त्याच्याशी बोलण्यातच सगळा वेळ गेला. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर स्पेशली गावरान कोंबडीचं चिकन करा, म्हणजे गावरान कोंबडी शिजवायची होती, ती पण अशी मातीच्या भांड्यामध्ये, जी की हंडीमध्ये. तर यात्रेच्या वेळेस गेल्या वेळेस आलो, यात्रेच्या वेळेस असं याच हंडीतलं मटण सुक्का इतकं छान झालं होतं ना की विचारायची सोय ना. म्हणून आम्ही त्याला कॉम्प्लिमेंट दिली होती की बाबा यात्रेचं जे आम्ही हंडी खाल्ली होती ते एकदम भारी झाली होती, म्हणून त्याने मग कोंबडी करायचं ठरवलं. तर त्याने त्याच्या हाताने आज आम्हाला चक्क हंडी.
कोंबडी खायला घातली तर एकदम ती पण छान झाली होती. तर त्याच्या आधीच त्याने सांगते तुम्हाला रेसिपी ती पण डिटेलमध्ये. तर पहिलं हंडी तापाय ठेवली, त्यात तेल घातलं. तेल घातल्यानंतर त्याच्यात थोडेसे खडे मसाले घातले. खडे मसाले घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर आलं लसूण पेस्ट घातली होती. आणि हे जे कढईमध्ये सारण दिसतंय त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, काजू, अजून हावरी, हावरी म्हणजेच ते आपलं तीळ, अजून परत काय होतं, हां, काजू, हावरी, तीळ, खसखस ह्या गोष्टी सगळ्या बारीक केल्या आणि बारीक करून त्या कढईमध्ये परतून घेतल्या होत्या थोडंसं तेल घालून आणि तोच मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर हे चिकन मॅरिनेट करून टाकलेलं आहे, म्हणजेच कोंबडी. त्या मॅरिनेशनमध्ये मला वाटते मटन मसाला होता, घरचा मसाला होता, अजून परत त्यांचा जो मिक्स मसाला असतो तो पण होता आणि हा थोडंसं दही दही टाकलं होतं. तर हे मॅरिनेट करून त्याने अर्धा एक तास ठेवलेलं होतं मे बी. तर ते मॅरिनेट केलेलं चिकन त्याच्यात घातलं. तर मस्त असं हे शिजून द्यायचं. पाणी थोडंसंच घालायचं आपल्याला, आपल्या गरजेनुसार पाणी, मीठ वगैरे सगळं घालायचं आणि मस्त झाकण लावून शिजवायचं. आणि ह्या मातीच्या भांड्यामध्ये एक गोष्ट होते की आपल्या म्हणजे नॉर्मल भांड्यात केल्यानंतर गॅस बंद केला की आपल्या भांड्याची पण काय म्हणतात हीट कमी होते आणि जाग्यावर स्टॉप होतो कुकिंग. पण याचं कुकिंग जरी जाळ बंद झाला तरी चालूच राहतं. म्हणजे बराच वेळ हे भांडं गरम झालेलं असतं ना, त्याच्यामुळे त्यात आतमध्ये त्यांची कुकिंग प्रोसेस चालूच असते. तर मस्त असं शिजलं जातं आणि एकदम हे मातीचा फ्लेवर आणि त्यात त्यात हे चुलीव केलं आहे ना, त्याच्यामुळे चुलीचा जो स्मोक भाजीत उतरतो ना, एकदम भारी आणि टेस्ट पण एकदम मस्त होते. तर मस्त अशी हंडी पण आम्ही खाल्ली. आणि तर सुरुवातीला इथं काही तरी वगैरे दिसत नाही, कारण सगळा मसाला वगैरे अजून कच्चाच असतो, त्याच्यामुळे एवढी काही तरी वगैरे येत नाही. पण ज्यावेळेस हे कडून कडून एकदम भाजीत शिजून शिजून जेव्हा परत कट येतो ना भाजीला, ते लय मस्त असतो तो. शेवटी तुम्ही बघा, तिथे पण तुम्हाला दिसेल. तर इथं चेकिंग प्रोसेस चालली होती की शिजलं की नाही. तर त्याच्यानंतर बराच वेळ लागला, मस्त हारावरती ते शिजलं. आणि त्याच्यानंतर हे बघा, भांडं खाली उतरून आणले तरी त्याची उकळी चालूच आहे. तर मस्त असं हे एन्जॉय केलं, बाजरीची भाकरी आणि हे कोंबडीचं चिकन. तर मस्त असं एन्जॉय केलं. आणि चिलापी फ्राय पण होतं, पण चिलापी फ्राय काही खाल्लं नाही. त्याच्यानंतर कोंबडीचं चिकन शिजत होतं तोपर्यंत साहेब आमचे बघा कसे मसाज वगैरे करून घेत होते. उगाच भाच्यांना कामाला लावायचं, कारण गेल्यानंतर मग खरं मामाची आयुष्यच असतं, नाहीतरी जे सांगेल ते भाजी कंपनी पुरवत असतात. अशी गंमत आहे तिथं मामाची, खूप आमच्या मजा आहे तिथं आल्यानंतर. तर मस्त मस्त चिलापी फ्राय पण तुम्ही बघून घ्या, बाजरीच्या पिठातलं रवा फ्राय असं चिलापी.